वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, धरी रे मना संगती सज्जनांची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची, बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर हा काळ विक्राळ भंगे. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी सत्संगतीचा महिमा पुन्हा एकदा प्रतिपादन केलेला आहे. मागे एकदा दोनदा हा विषय येऊन गेलेला आहे, तरी परत समर्थ पुन्हा हाच विषय परत सांगतात. त्याचं कारण असं की मनुष्याच्या मनावरती ती गोष्ट सततपणे बिंबावी, सतत त्या गोष्टीचा विचार मनुष्यानं करावा, याकरता पुन्हा समर्थ असं म्हणतात की धरी रे मना संगती सज्जनाची. इथं आर्जव आहे समर्थांच्या भाषेमध्ये. धरी रे मना, धर रे मना, अरे मना तू सज्जनाची संगत धर रे, अशा प्रकारची आर्जवी भाषा आहे. आर्जव कधी करावं लागतं तर पुष्कळ सांगून एखादी गोष्ट एखादी व्यक्ती ज्यावेळेला ऐकत नाही त्यावेळेला त्याला आर्जवी भाषेत सांगावं लागतं. सांगण्याचे बरेच प्रकार आहेत. काही वेळेला धमकावून सांगितलं जातं, काही वेळेला अधिकारानं सांगितलं जातं, काही वेळेला प्रेमळपणानं सांगितलं जातं आणि काही वेळेला आर्जवानं सांगितलं जातं. आर्जव त्या ठिकाणी असतं की बाबा समोरच्याचं अकल्याण होतंय, समोरच्याचं नुकसान होतंय आणि ते नुकसान होतंय हे त्याला कळत नाही, पण ते आपल्याला कळत असतंय. मग त्याला ते कळत नसल्यामुळं तो त्याच मार्गाने जात असतो की ज्या मार्गाने आपले अनहित होणार आहे, आपले अधोगती होणार आहे, त्या मार्गाने तो जात असतो. त्यावेळेला त्याला आर्जवानं सांगावं लागतं की ज्याच्या मनामध्ये तळमळ आहे की बाबा ह्याचा अनहित होऊ नये, त्यावेळेला तो मनुष्य त्या समोरच्या व्यक्तीला अति आर्जवानं सांगत असतो, ऐक रे बाबा ऐक, एवढं मी तुला तळमळीनं सांगतोय ना, त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये तुझं अनहित आहे. म्हणून ही आर्जवाची भाषा समर्थ या ठिकाणी आपल्या मनाला सांगतात की धरी रे मना, अरे मना सज्जनाची संगत धर बाबा, सज्जनाच्या संगतीचा तू आश्रय कर, त्याच्यातच तुझं हित अशा प्रकारचं सामावलेलं आहे. बघायला गेलो तर मंडळी, मनुष्य हा समाजप्रिय प्राणी आहे, समूहप्रिय प्राणी आहे. माणसाला एकटं राहणं ही कदापि शक्य होत नाही. जंगलामध्ये अरण्यामध्ये तपश्चर्या करणारे ऋषीमुनी जर सोडले तर बाकी सामान्य मनुष्य हा एकटा कधी राहू शकत नाही. त्याला कोणाचा ना कोणाचा सहवास, कोणाच्या ना कोणाची तरी संगत ही त्या मनुष्याला पाहिजे असते सतत. म्हणून संगतीच्या शोधामध्ये मनुष्य असतो. तेव्हा असा संगतीचा शोध करत असताना कुठली संगत आपल्याला प्राप्त होईल हे आपण सांगू शकत नाही, कारण जगामध्ये अनेक प्रकारची माणसं भरलेली आहेत.
सज्जन आहेत, दुर्जन आहेत, चांगले आहेत, वाईट, किती प्रकारची माणसं जगामध्ये आहेत. आपण नेमके कुणाच्या संगतीमध्ये येऊ हे आपल्याला सांगता येणार नाही. म्हणून संगती करत असताना आपण सजग असलं पाहिजे, जागृत असलं पाहिजे, आपली बुद्धी साबूत असली पाहिजे. कारण का, तर ज्याच्या संगतीमध्ये आपण येणार आहोत त्याच्या संगतीचा परिणाम आपल्या जीवनावरती फार दीर्घकालीन अशा प्रकारचा होत असतो. म्हणून दुर्जनाची संगत ही सर्वतोपणानं टाळली पाहिजे मनुष्यानं. आपलं जे भले त्याच्यामध्ये फायदा जरी होणार असला, तात्कालिक फायदा जरी दिसत असला तरी दुर्जनाच्या संगतीमध्ये जाऊ नये. आजकाल आपण मुलांचा जर विचार केला तर आईवडिलांचं मुलांच्याकडे फारसं लक्ष नसतं. मुलांचे सर्व लाड आई वडील पुरवतात आजकाल. ते म्हणाल ते मागून आनंद देतात, ते म्हणाल त्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. आईवडिलांना विचारावं, तुम्ही एवढी लाड मुलांची का करता, तर त्यांचं उत्तर एकच असते, आम्ही आमच्या लहानपणी जी काही दरिद्री भोगलं, जी काही वाईट परिस्थिती भोगली ते आमच्या मुलांना भोगायला लागू नये. आमच्या ज्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या नाहीत ते आम्ही मुलांच्या रूपानं पाहतो पूर्ण झालेल्या, असं आईवडिलांचं मत असतं. हे बरोबर आहे, याबद्दल काही चूक नाही. आपल्या मुलाबाळांचा कळवळा आपल्याला असणं हे आईबापाचं असणारं लक्षणच आहे. परंतु ते करत असताना तेवढं करणं म्हणजेच मुलाचं कल्याण करणं असं मात्र नाही आहे. आपल्या मुलांच्या सगळ्या गरजा भागवत असताना तो मुलगा किंवा ती मुलगी कशी वागते, काय बोलते, काय चालते, कुणाच्या संगतीमध्ये आहे, तिचे मित्र कोण आहेत, त्याचे मैत्रिणी कोण आहेत, त्यांचा आणखीन जीवन स्तर कसा आहे, त्यांची कौटुंबिक परिस्थिती कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार मनुष्यानं आईबापाने मुलं वयात येत असताना, एक मुलं 18-19 वर्षाची होईपर्यंत तरी या गोष्टीचा विचार आईवडिलांनी करणं फार गरजेचं आहे. जर न करतील तर मग मात्र मुलं कोणत्या संगतीला जातील आणि काय करतील हे सांगता येत नाही. आजकाल आपण जर क्राईम रिपोर्ट जर बघितले तर त्या क्राईम रिपोर्टमध्ये लहान मुलं बालगुन्हेगारीचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की 14-14, 15-15 वर्षाची, 13-13 वर्षाची मुलं बालगुन्हेगार म्हणून आपल्याला बघायला मिळतात. जे मोठी प्रौढ झालेली माणसं जे काम धाडसानं करणार नाहीत त्यांचंसुद्धा धाडस होणार नाही, असे वाईट कृत्य <clears throat> ते बालगुन्हेगार मुलं करताना आपल्याला दिसतात. त्यामुळे ही फार वाईट परिस्थिती समाजातली आहे. म्हणून आईबापांनी प्रत्येक आपल्या मुलांच्याकडे लक्ष देत असताना त्यांच्या गरजा भागवणं एक भाग झाला आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवणं, ते मोबाईलवर काय करतायत, काय बघतात, काय नाही, या सगळ्या गोष्टीकडे आईबापांनी लक्ष ठेवणं सध्याच्या काळामध्ये फार गरजेचं अशा प्रकारचं होऊन बसलेलं आहे. म्हणून समर्थांनी हीच गोष्ट तुम्हा आम्हाला सांगण्याकरता मनाच्या भूमिकेतून समर्थ म्हणतात की धरी रे मना संगती सज्जनाची. बाबा, दुर्जनाची जर संगती धरलीस तर सर्वतोपरी तुझी अधोगती आहे.
आपण उदाहरणं जर बघितली इतिहासातली, पुराणातलं उदाहरण जर बघितलं तर कर्ण हा कर्ण कुंतीचा मुलगा आहे खरं म्हटलं तर. आणि कुंतीची जी सगळी मुलं आहेत ती किती सात्विक आणि धार्मिक आणि सरळ वृत्ती, सज्जन वृत्तीचे आहेत. पण कर्णाच्या ठिकाणी एवढा दुष्टभाव का निर्माण झाला? कुंतीचाच मुलगा तो आहे. त्याचं कारण एकमेव आहे की त्या कर्णाला जन्मल्यापासून दुर्योधनाची संगती प्राप्त झाली. दुर्योधनाच्या संगतीमध्ये गेला, तो लहानाचा मोठा झाला, त्याच्याबरोबर मैत्री केली, त्याच्यासोबत वावरला आणि त्याचे जे काही गुणधर्म आहेत, त्याचं जे काही कपट आहे, त्याचे जे काही वाईट विचार आहेत, ते सगळे वाईट विचार कर्णाच्या मनामध्ये त्या ठिकाणी प्रतिबिंबित झाले आणि त्याच्या जीवनामध्ये तो पांडवांचा भाऊ असताना सुद्धा एक वाईट प्रवृत्तीचा मनुष्य असं त्याच्यावरती शिक्का पडला. म्हणून तर द्रौपदीचं वस्त्रहरण ज्यावेळेला चाललेलं होतं त्यावेळेला कर्णाने सुद्धा त्या ठिकाणी त्याला प्रतिसाद दिला, म्हणजे अनुमोदन दिलं त्या गोष्टीला, प्रोत्साहित केलं त्या दुष्कृत्याला, म्हणून तोही दोषी आहे. तर अशा प्रकारचा वास्तविक कुंतीचा मुलगा असून सुद्धा तो सात्विक आणि धार्मिक नाही झाला, त्याचं कारण हे आहे, संगती हे त्याचं कारण आहे. म्हणून मनुष्यानं संगतीचा फार विचार करणं गरजेचं आहे. बाकी परिस्थिती गरिबीची असली तरी काही फार बिघडत नाही. दोन टाईम अन्न मिळायच्या ऐवजी एक टाईम खाल्लं तरी बिघडत नाही. अंगावरती साधी चुरगळलेली कपडे असले तरी बिघडत नाहीत, परंतु तो चांगल्या संगतीमध्ये बसना उठणारा पाहिजे. म्हणून मनुष्याने या गोष्टीचा आवर्जून विचार केला पाहिजे. संत आपल्याला वारंवार ही गोष्ट समजून सांगतात, त्याकरता दृष्टांतही दिलेले आहेत. स्वाती नक्षत्राचं जे पाणी पाऊस जो पडतो तो पाऊस जर शिंपल्यामध्ये पडला तर त्या थेंबाचे मोती होतात आणि तेच पाणी जर सापाच्या मुखात पडलं तर त्या ठिकाणी त्याचं विष बनतं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. याचा अर्थ त्या पाण्याने केलेली संगती आहे. सापाची संगती करायची का शिंपल्याची करायची, त्या पाण्याच्या संगतीवरती त्याचा गुणधर्म ठरत असतो. तद्वत मनुष्यानं सत्संग हा केला पाहिजे. म्हणून धरी रे म्हणा संगती सज्जनाची. काय होतं त्यामुळं, तर जेणे वृत्ती ही पालटी दुर्जनाची. त्या सत्संगतीमध्ये आल्यानंतर जो दुर्जन असतो, खल प्रवृत्तीचा असतो, वाईट प्रवृत्तीचा असतो, त्याची सुद्धा वृत्ती सज्जनाच्या संगतीमध्ये चांगली होत असते. अशी सज्जनाची संगत ही श्रेष्ठ आहे. म्हणून बरीच उदाहरणं आपल्याला पुराणामध्ये, इतिहासामध्ये पाहता येतात की जे दुर्जन आहेत ते दुर्जन जर चुकून सत्संगतीमध्ये आले किंवा पूर्वपुण्याने त्यांना संत संगती प्राप्त झाली तर त्यांचं दुर्जनत्व जातं आणि ते महान अशा प्रकारचे साधू बनतात. अशी पुष्कळ उदाहरणं आपल्याला पाहता येतील की पूर्वायुष्य त्यांचं अतिशय वाईट आहे, परंतु नंतरच्या आयुष्यामध्ये सत्संगतीमुळं, संतसंगतीमुळं ते जगामध्ये पूज्य ठरले, श्रेष्ठ ठरले. त्यात वाल्या कोळ्याचं तर उदाहरण प्रसिद्ध आहे, अशी बरीच उदाहरणं आपल्याला सापडतील. म्हणून जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची, हे हा सत्संगतीचा महिमा आहे की दुर्जनाची सुद्धा वृत्ती पालटते त्या ठिकाणी आणि तो सरळ मार्गावरती, सज्जन मार्गावरती येतो. अशा प्रकारचा हा सत्संगाचा महिमा समर्थ म्हणतात. अजून काय घडतं सत्संगतीमध्ये? तर महाराज म्हणतात, बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे. सत्संगतीमध्ये आपल्या ठिकाणी भावाचं बळ अंतःकरणामध्ये प्रबळ निर्माण होतं. भाव म्हणजे अंतःकरणातली भक्ती, शुद्ध प्रेम. तो जो भाव आहे त्या भावाचं जे बळ आहे ते मनामध्ये प्रबळ होतं, असे म्हणजे मनामध्ये स्थिर होतं आणि बळ ते वाढतं भक्तिभावाचं. आणि त्या भक्तिभावाचं बळ मनामध्ये ज्यावेळेला वाढतं त्यावेळेला समर्थ म्हणतात की सद्बुद्धी आणि सन्मार्ग लागे. मनुष्याच्या ठिकाणी सद्बुद्धी निर्माण होते. सद्बुद्धी कधी निर्माण होते माणसाला? तर त्याचं अंतःकरण शुद्ध असेल तर, मन शुद्ध असेल तर, हृदय शुद्ध असेल तर, आहार विहार आणि उच्चार आचार हे जर चांगले असतील तर सद्बुद्धी निर्माण होते. अन्यथा सद्बुद्धी ही अशी कुठून बाजारातून आणता येत नाही आपल्याला, ती मनामध्ये निर्माण व्हावी लागते. चुकीच्या संगतीमध्ये गेल्यानंतर सद्बुद्धी कधी निर्माण होत नाही. एक दृष्टांत सांगितला जातो की एक साधू महात्मा दुपारच्या वेळेमध्ये एका गावामध्ये त्या ठिकाणी सहज पोचला. भूक लागली म्हणून कुठेतरी आपल्याला भोजन मिळतंय का दुपारचं या विचारामध्ये फिरत असताना एका ठिकाणी त्याला मोठं जेवणाचा कार्यक्रम चाललेला आहे असं दिसलं. त्यांनी चौकशी केली की बाबा काय आहे इथं? त्यांनी सांगितलं, बाबा गावातले मोठे सावकार आहेत, त्यांच्या मुलांची आज मुंज आहे, त्यानिमित्तानं जेवण घातलेलं आहे. चला म्हटलं, दुपारचं जेवणाची सोय झाली. तो महात्मा त्या पंक्तीमध्ये आला. आता ती सावकाराचीच पंगत होती, पूर्वीच्या काळातले सावकार होते ते, त्यामुळे चांदी सोन्याच्या भांड्याला काही कमी नव्हतं. चांदीची ताटं होती, चांदीचे पाण्याचे तांबे होते. अशा पद्धतीने त्या पंक्तीमध्ये तो बसला, जेवण वगैरे यथेच्छ केलं, हात धुतला आणि तो पाण्याचा जो तांब्या आहे तो आपल्या झोळीमध्ये टाकून तो पुढच्या मुक्कामाला निघून गेला. अर्थात त्याचा फारसा परिणाम कोणावर काही झाला नाही. शेकडो तांबे होते चांदीचे, त्यातला एक घाळ झाला, कुठं काय गेला कोणी काय फारसा विचार केला नाही. परंतु ह्या साधूने त्यात तो झोळीमध्ये तांब्या टाकला, पुढच्या मुक्कामाला गेला. संध्याकाळी जेव्हा दुसऱ्या गावामध्ये तो मुक्काम त्यानं ठोकला आणि आता काहीतरी खावं काहीतरी तिकडे तिकडे म्हणून झोळीमध्ये हात घातला, त्याला हाताला तो चांदीचा तांब्या लागला. अरे म्हणले, हा चांदीचा तांब्या माझ्या झोळीत कसा काय आला?
कुठून आला, काय आला? त्याने विचार केला की आपण दुपारी जेवलो आणि तिथं हात धुण्याकरता जेवलेला तांब्या बाहेर हात धुण्याकरता नेला आणि तो झोळीतच घालून आपण आलो. त्याच्या मनाला फार पश्चाताप झाला. म्हणे असं का घडावं माझ्या हातून, त्या तांब्याची चोरी मी का करावी, तो माझ्या झोळीमध्ये का यावा, का घालावा मी, असा विचार करता करता त्याच्या लक्षात आलं हे सगळं कारण आहे आपण खाल्लेल्या अन्नाचं, हे कारण आहे. त्याच्या लक्षात आलं. मी विचार केला आजपर्यंत कोणाच्या काडीला आपण हात लावला नाही, कोणाच्या कशाचाही लोभ केला नाही आणि ह्या असं अचानक का घडावं. आणि म्हणून त्यांनी विचार केला. त्याच्या लक्षात आलं की जे अन्न खाल्लं आपण तेच दूषित असलं पाहिजे. विचार केला काय असेल ते असं नका, उद्या परत जाऊन तो तांब्या द्यायचा. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या सावकाराच्या घरामध्ये आला. तो साधू आलेला बघितल्यानंतर याला वाटलं भिक्षा मागण्याकरता आलेले आहेत. या महाराज, या महाराज, काय वाढू, जेवता काय? अहो म्हणले जेवता काय वाढू काय, विषय लांबच राहिला. म्हणले तुमचा चांदीचा तांब्या माझ्या झोळीत आला आणि तो देण्याकरता मी परत आलोय. ते आश्चर्याने बघायला लागले की चांदीचा तांब्या यांच्या झोळीमध्ये कसा काय गेला असेल. म्हणजे महाराज तुमच्या झोळीमध्ये तांब्या आला कसा? त्यांनी खरी हकीकत सांगितली, जेवल्यानंतर माझी काय बुद्धी झाली कोणास ठाऊक, मी तो हाताने माझ्या झोळीमध्ये ठेवला, पण संध्याकाळी माझी चूक माझ्या लक्षात आली आणि म्हणून मी परत द्यायला आलोय. आता मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो सावकार, तुम्ही तेवढं मला सांगा, त्याचं उत्तर द्याल का? हो म्हणे देतो. तुम्ही जे एवढं मोठं श्रीमंती वैभवाच्या थाटामध्ये जी काही पंगत घातली, जी काही चांदी सोन्याची भांडी, अमुक तमुक पंचपक्वान्न, हे जे तुम्हाला धन तुमच्याकडं आलं, हे कोणत्या मार्गाने आलेलं आहे? त्यांनी सांगितलं माझा सावकारकीचा धंदा आहे, लोकांना व्याजानं पैसे देतो, 10% देतो, चक्रवाढ लावतो, अमुक तमुक, ज्याला व्याज फिटत नाही त्याच्या जमिनी जप्त करतो, त्याचं सोनं जप्त करतो, अशा पद्धतीने माझी सावकारी आहे. त्याच्या लक्षात आलं त्या महात्म्याच्या बरोबर आहे, हा कुमार्गानं मिळवलेला, कुसंगतीनं मिळालेला पैसा, त्या पैशातून केलेलं हे जेवण, ते जेवल्यामुळं आपली बुद्धी अशा प्रकारची भ्रष्ट झाली. किती परिणाम सूक्ष्म होतात माणसाच्या मनावर ह्याचा विचार जर केला आपण तर आपल्या लक्षात येईल. म्हणून अन्नसुद्धा दुर्जनाचं खाऊ नये आणि इथपर्यंत त्या ठिकाणी आपल्या वृत्तीमध्ये बदल होत असतो हे सांगितलेलं आहे. म्हणून सत्संगतीमुळं काय होतं तर बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग जागे. सद्भाव, सद्बुद्धी आणि सन्मार्ग ह्या 2-3 गोष्टी ह्या सत्संगतीमुळे जीवाला प्राप्त होतात. आणि ह्या प्राप्त झाल्यानंतर मग समर्थ म्हणतात तो महात्मा स्वतः तो संत बनतो, महात्मा बनतो आणि त्याचं सामर्थ्य एवढं निर्माण होतं.
की मग महाक्रूर हा का, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. महाक्रूर असणारा काळाला महाक्रूर म्हटलेला आहे. अतिशय क्रूर, भयानक, हिंस्र अशा स्वरूपाचा त्याची वृत्ती आहे. तो कोणाचीही दया करत नाही काळ. अगदी देवादिकांची तो दया करत नाही, तर मग सामान्यांचा कुठं घास लागायचा. त्याची वृत्ती क्रूर आहे, म्हणजे तो एक त्याच्या त्याच्या तंत्रानं चालतो, ते कोणाचं काही ऐकत नाही. असा असणारा हा काळ. आणि तो कसा आहे तर विक्राळ आहे म्हणतात, अतिशय भयानक आहे, भीतीदायक अशा प्रकारचं त्याचं स्वरूप आहे. असा हा काळ, तो काळ देखील या सत्संगतीमध्ये असणाऱ्या महात्म्याच्या भीतीनं भंगतो. म्हणजे त्याचं बळ कमी होतं, त्याचं सामर्थ्य कमी होतं. त्या काळाचीही सत्ता या महात्म्यावरती चालत नाही. जो जगाला खाणारा काळ, त्याची सत्तासुद्धा त्या महात्म्यावर चालत नाही. <clears throat> एवढं सत्संगतीचा महिमा <clears throat> समर्थांनी या श्लोकामधून तुम्हा आम्हाला सांगितलेला आहे. हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की मनुष्यानं कोणत्याही प्रयत्नानं, कितीही कष्टानं असे नका, पण सत्संगती अवश्य करावी. आणि किती प्रलोभनं, कितीही आमिष, कितीही अशा प्रकारची लालूच आपल्याला मिळत असेल तर कुसंगतीमध्ये मात्र जाऊ नये. एवढ्या गोष्टी मनुष्यानं प्रयत्नपूर्वक कराव्यात, हे समर्थांचं याच्यामध्ये सांगण्याचा हेतू आहे. तेव्हा मंडळी, या श्लोकाचं असणारं हे आजचं चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.